गोळ भाकरी गोळ थेपला गोळ भाकरी गोळ लाजीनी पगडी गोळ पगडी गोळ पगडी गोळ मे खाधू खादू परो लालाजी नि पागडी गोळ्या लालाजी निगडी गोळ खादू समोसू मे खादू समोसू समोसा ना खुणा त्राण समोसा ना खुणा त्राण

लालाजीनी पागडी गोल लालाजीनी पागडी गोल सरस मजा नो आपडे खोराक विषय गीत गायो ने मजा आवी ने, ने सरस आलो पाणी पीले जा